पत्नीबरोबर विभक्त झालेला तो, सेपरेशन नंतरची तिची मैत्री, मैत्रीचं प्रेमात झालेलं रूपांतर आणि विभक्त नवऱ्याचा अनावर झालेला संताप, या साऱ्यातून पुण्यात जे घडलं ते अमानुष होतं. संपूर्ण प्रकरण काय, अवघ्या नऊ तासात पोलिसांनी केस कशी सोडवली, एकतर जीवाला मुकला पण दुसरा जीव पोलिसांनी कसा वाचवला, या साऱ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. बिहारहुन पुण्यात आला, पत्नीच्या प्रियकराचा गळा चिरला आणि त्यानंतर पत्नीचा खून करण्यासाठी बिहारला निघाला, पण वाटेत त्याचाच गेम झाला. बिहारच्या सरकारी शाळेत शिक्षक असलेला पती राजीव कुमार, या राजीव कुमारचं सात वर्षांपूर्वी लग्न झालेलं. गोडी गुलाबीचा संसार सुरू होता. दोघंही बिहारमध्येच राहायचे, पण लग्नानंतर काहीच वर्षात त्यांच्या संसारात मिठाचा खडा पडला. चार वर्षांपूर्वी दोघं विभक्त झाले. हे दोघं विभक्त झाल्यावर या राजीव कुमारच्या पत्नीचा म्हणजे बायकोच्या संपर्कात मूळचा बिहारचाच असलेला पण पुण्यात एक नर्सरी चालवणारा प्रवीण मेहतो आला. हा प्रवीण मेहतो राजीव कुमारच्या बिहारच्या घराशेजारीच राहायचा. राजीव कुमारची बायको आणि प्रवीण यांच्यात ओळख तर होती, पण आता नंबरही एक्सचेंज झाले. मग त्यांचे एकमेकांना फोन होऊ लागले, तासन तास गप्पा होऊ लागल्या. नवऱ्याबरोबरच्या वादानंतर राजीवच्या बायकोलाही एका आधाराची, खांद्याची गरज होती. तो आधार द्यायचं काम हा प्रवीण करत होता. त्यामुळे या दोघांमध्ये मैत्री होऊ लागली, ती कालांतराने घट्ट होऊ लागली. प्रवीण बिहारला आला की हे दोघं भेटू लागले. त्यांच्यातल्या घट्ट मैत्रीचं रूपांतर प्रेमात व्हायला लागलं. दोघांमधले प्रेमाचे गुलाबी दिवस सुरू झाले. पहिला संसार मोडल्यावर तिला आता नव्याने आनंदी राहण्यासाठीचं कारण मिळायला लागलं होतं, पण नशिबात काहीतरी वेगळंच होतं. या दोघांच्या या प्रेमसंबंधाचा अंदाज राजीव कुमारला म्हणजे तिच्या नवऱ्याला येऊ लागला. प्रवीणचे आणि राजीव कुमारच्या बायकोचे एकत्र फोटो नवऱ्याच्या म्हणजे राजीव कुमारच्या हाती लागले. आपल्या बायकोचं आपल्याच शेजाऱ्याबरोबर असलेलं अफेअर त्याला सहन झालं नाही. त्याच्या तळपायाची आग मस्तकात पोहोचली. या रागातूनच आपली बायको आणि तिचा प्रियकर प्रवीणचा काटा काढण्याचा प्लॅन राजीव कुमारने आखायचं ठरवलं. पण प्रश्न होता, प्रवीणला पुण्यात शोधायचं कसं? यावर विचार करताना त्याला धीरज आठवला. हा धीरज प्रवीणच्याच नर्सरीत कामाला होता, पण आता ते काम सोडून बिहारमध्ये परतला होता. त्याने धीरजला भेटून सगळा प्रकार सांगितला. आपल्याला प्रवीणचा काटा काढायचा आहे आणि त्यानंतर बायकोलाही मारायचंय असंही सांगितलं. त्यावर या धीरजनेही मदत करण्याचा शब्द दिला. मग ठरलेला प्लॅन सत्यात उतरवण्यासाठी राजीव आणि धीरज बिहारहून पुण्याला निघाले.
सोमवारी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशीच सोळा सप्टेंबरला ते पुण्यात पोहोचले. मंगळवारी म्हणजे विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता हे दोघं प्रवीणच्या बावधनमधल्या नर्सरीत पोहोचले. तिथे प्रवीण होताच. तिथेच त्याच्यावर राजीवने चाकूने वार केले, त्याचा गळा चिरला. त्यानंतर तो मरण पावलाय याची शहानिशा करून दोघांनी पुणे रेल्वे स्टेशन गाठलं. प्रवीण नंतर बायकोचा खून करायचा असं राजीवचं ठरलं होतं. त्यासाठी त्यांनी पुण्याहून बिहारचा प्रवास सुरू केला. अशात इकडे पुण्यात बावधनमध्ये एकाची हत्या झाल्याची बातमी बाहेर आली. पोलिसांना बोलवलं गेलं. हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. त्यावेळी पोलिसांकडे कोणताच पुरावा नव्हता. तपास करायला सुरुवात केली तेव्हा पोलिसांना राजीवच्या बायकोबरोबर प्रवीणच्या असलेल्या संबंधाबद्दलची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या दिशेने पुढे तपास करायला सुरुवात केली. त्यातून तपास राजीवपर्यंतही पोहोचला. त्याचं लोकेशन ट्रेस केलं गेलं तेव्हा तो पुण्यात आल्याचं आणि बिहारला पळून जात असल्याचं समोर आलं. हिंजवडी पोलिसांच्या पथकाने तातडीने मुंबईच्या दिशेने कूच केली. कल्याण पोलिसांना सुद्धा याबाबत कळवलं गेलं. वाकड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील कुराडे यांनी मानपाडा पोलीस ठाण्याचे विजय कादबाने यांना या घटनेची माहिती दिली. कादबाने यांनी पोलीस निरीक्षक राम चोपडे, प्रशांत आंधळे यांचं पथक नेमलं. पथक बुधवारी पहाटे कल्याण स्टेशनवर पोहोचलं. मारेकऱ्याचा शोध घेताना दोन संशयित मेडिकल स्टोअरमध्ये दिसले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. ते दोघं हे राजीव आणि धीरजच होते. त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. पिंपरी चिंचवड पोलिसांनी मानपाडा पोलिसांच्या मदतीने फक्त नऊ तासात या खुनाचा पर्दाफाश केला. मानपाडा पोलिसांनी तर अवघ्या वीस मिनिटात या दोघांना ताब्यात घेतलं. राजीव आणि धीरज बिहारला परतत होते. तिथे पोहोचून ते राजीवच्या बायकोचाही खून करणार होते, पण पोलिसांनी त्यांना रस्त्यातच गाठल्याने तिचा जीव वाचला. अगदी काही मिनिटं उशीर झाला असता तर एका नाही दुहेरी हत्याकांडाची घटना घडली असती, पण पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे एक जीव वाचला गेला.
अ, काल वे- गणप गणेश उत्सवाचं विसर्जन संपल्यानंतर साधारण अ, रात्री दोनच्या दरम्यान अ, बावधन अ, या ठिकाणी एका नर्सरीमध्ये अ, नर्सरी चालकाचा अ, जागीच झोपलेल्या परिस्थितीत एखाद्या धारदार हत्याराने त्याच्या गळ्यावर अगदी अं, गळा चिरून खून केल्याची घटना ज्यावेळेस आम्हाला रिपोर्ट झाली त्यावेळेस आम्ही जाऊन घटनास्थळी पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या इतर पुरावा आणि नातेवाईक आणि नर्सरी चालक अ, बिहारकडचे बरेच नातेवाईक, मैताचे नातेवाईक यांच्याकडे व्हेरिफिकेशन केल्यानंतर अ, साधारण एक दोन तासानंतर अ, सदर खुनातील आरोपीबाबत आम्हाला संपूर्ण खात्री झाल्यानंतर प्रवीण कुमार महतो जो मयत आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्याचं बिहारमध्ये राजीव कुमार महतो यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचं आमच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर या खुनामागे त्याचा संशय असू शकतो या दृष्टीने आम्ही तपासाची चक्रे फिरवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक हिंजवडी आणि ए पी आय महाले यांची टीम त्या ठिकाणी काम करून आरोपीचा ठाव ठिकाणाची माहिती मिळाल्यानंतर आरोपी परत खून करून बिहारला जाण्याच्या तयारीत असतानाच Hinjewadi Police आणि कल्याणच्या स्टेशनवर मानपाडा पोलीस स्टेशनचे स्टाफ यांनी सदर आरोपींना पलायन करण्यापूर्वीच ताब्यात घेतलेला आहे आणि हा खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला असून यामध्ये आरोपी राजीव कुमार महतो आणि धीरज कुमार सिंग या दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. सदर खुनाचा सविस्तर तपास आणि चौकशी रिमांड घेऊन Hinjewadi Police करत आहेत.
राजीव कुमार नेमका कोण आहे आणि त्याचे पत्नीसोबतच तो राहत होता की नेमकी परिस्थिती आताची?
राजीव कुमार हा बिहारमध्ये एका ग्रामीण भागात प्राथमिक शाळेचा टीचर आहे आणि साधारण चार वर्षापासून त्याची पत्नी त्याच्याबरोबर राहत नाही. त्या संदर्भात त्या दोघांचं कोर्टामध्ये डिवोर्सचं मॅटर चालू आहे आणि अशा परिस्थितीत ती तिच्या आईवडिलांकडे राहत असताना सदर महिलेने यातील मयत प्रवीण कुमार याच्याशी संबंध असल्याचे, प्रेमसंबंध असल्याचे काही फोटोज वगैरे व्हायरल झालेले होते आणि त्या रागातूनच आरोपी हा बिहार येथून येऊन यापूर्वी यातला दोन नंबरचा आरोपी ज्या नर्सरीवर काम करत होता त्याला सोबत आणून दोघांनी सदरचा खून केलेला आहे.
इथून तो जाऊन अ, पत्नीची पण हत्या करणार होता.
याबाबत सदर बाबतीत चौकशी चालू आहे, परंतु यातील आरोपी फार वैतागलेला होता आणि थोडंसं रिमांडमध्ये समजेल, परंतु एक त्याची इलिसिट संबंधाबद्दलची चीड ही त्या दृष्टीनेच दाखवत आहे की पत्नीचासुद्धा तो खून करू शकतो, अशा प्रकारची मानसिकता त्याची तयार झालेली आमच्या चौकशीत सध्या तरी लक्षात येत आहे. रिमांड घेतल्यानंतर सदर चौकशीत आणखीन काही गोष्टी उघडकीस येतील.
या संदर्भात आणखीन अपडेट समोर येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य येऊ द्या. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.